मंडळी नमस्कार. आपण म्हणत असतो की विवेकानंदांसारखी अचाट बुद्धिमत्ता माझ्यामध्ये असावी. आपण नेहमी म्हणत असतो की संत ज्ञानेश्वरांसारखं अचाट सामर्थ्य आपल्यामध्ये असावं. आपण म्हणत असतो की महावीरांसारखं, गौतम बुद्धांसारखं एक अचाट सामर्थ्य आपल्यामध्ये असावं असं आपण नेहमी म्हणतो. परंतु हे होत असताना, जीवन जगत असताना आपण किती तन्मयतेनं जीवन जगतो आणि किती तन्मयतेनं आपण त्या जीवनाकडे बघतो हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आपण दररोजचं दैनंदिन जीवन जगत असताना आपली कार्यक्षमता वाढविण्यासाठी, आपलं तादात्म्य वाढविण्यासाठी आपण दैनंदिन जीवनामध्ये कुठे त्या गोष्टीचा विचार करतो, याचं गांभीर्य आपल्याला असतं का? आपण तसं करत असताना आपली निरीक्षण शक्ती कशी वाढवावी, निरीक्षण करता करता आपण एका वेगळ्या स्थितीप्रत कसं जाऊन पोचतो याचं विवेचन, याचं मर्म आपण आपल्या बुद्धीमध्ये, आपल्या विचारशक्तीमध्ये कुठे साठवून ठेवावं, कुठे त्याचा सदोदित वापर करावा याचंसुद्धा भान आपण ठेवलं पाहिजे. आपण घरून सकाळी निघाल्यानंतर जर आपण रस्त्यानं जात असू तर किती झाडं आपल्याला नजरेला पडली, किती टेकड्या आपल्या नजरेला पडल्या, किती वाहनं आपल्याला पास करून गेली किंवा समोरून गेली याचं आपण गांभीर्यानं कुठेतरी निरीक्षण करत नाही. आपण जेव्हा हे निरीक्षण करत नसतो तेव्हा निश्चितच आपण मूर्छित अवस्थेमध्ये त्या ठिकाणी जीवन जगत असतो आणि ही मूर्छित अवस्था किंवा बेशुद्ध अवस्थाच आपल्याला या ठिकाणी निराशेकडे घेऊन जाते. जर तादात्म्य भावनेनं गवताच्या पात्याकडे सुद्धा पाहण्याची वृत्ती आपली वाढली आणि ते वाढत वाढत आपलं विचारशक्ती, विचारक्षमता इतकी दृढ होते, इतकी एका पराकोटीला जाऊन पोचते, नंतर आपल्या नजरेतून काही सुटत नाही. दैनंदिन जीवनामध्ये विद्यार्थी विद्यार्थ्यांमध्ये आपण फरक जाणवतो आपल्याला त्यांच्या अभ्यासवृत्तीमध्ये किंवा अभ्यास करण्यामध्ये, हुशारीमध्ये. तेव्हा आपण आपल्या असं लक्षात येतं की एक विद्यार्थी प्रचंड बुद्धिक्षमतेचा किंवा प्रचंड हुशार असतो आणि एका विद्यार्थ्याला फारसं काही समजत नाही. याच्यामध्ये जी तफावत आहे ती तफावत हीच आहे. नैसर्गिकरित्या त्या उपजत विद्यार्थ्याला, उपजत गुण असलेल्या विद्यार्थ्याला त्या ठिकाणी आपल्याला असं आढळून येतं की त्याच्याकडे अफाट अशी बुद्धी मत्ता आहे आणि त्या बुद्धिमत्तेच्या जोरावरती तो विविध परीक्षांमध्ये पहिला येतो, कारण नैसर्गिकरित्या त्याची वृत्ती ती वाढलेली आहे. पुस्तकातल्या प्रत्येक पानावर त्याचं लक्ष इतकं यथोचित असतं की कोणताच बारकावा त्याच्या त्या लक्षातून किंवा त्याच्या परिप्रेक्ष्यातून सुटत नाही. हीच परिस्थिती वेगळ्या विद्यार्थ्यांसाठी जो ॲव्हरेज आहे त्याच्या लक्षातून किंवा त्याच्या दृष्टीतून काही गोष्टी जाणून बुजून नव्हे पण नकळत तो विसरल्या जातो आणि त्यामुळंच एक सरस बनतो आणि एक नीरस बनतो. हा जीवनातला फार मोठा दुवा आहे. आपण शेतात काम करत असताना प्रत्येक गोष्टीकडं आपलं किती लक्ष आहे, किती त्या गोष्टीकडं आपण लक्ष देतो. जाताना येताना शेतातल्या वस्तू असतील, झाडावरचे पक्षी असतील, झाडं असतील आणि एकंदर वातावरण असेल, त्याच्याशी तादात्म्य पावण्याची, त्याच्याशी एकरूप होण्याची जी वृत्ती आहे ती दिवसेंदिवस जर वाढत गेली तर नक्कीच आपली जी एकरूप होण्याची वृत्ती आहे, आपली जी बुद्धिमत्ता एकरूप होण्याची आहे, पॉवरफुल होण्याची आहे, विवेकानंदांसारखी चमकण्याची आहे, ती वृत्ती जर निरीक्षण क्षमता जर आपण आपली वाढवली, सकाळपासून वेगवेगळ्या गोष्टींचं इतकं बारकाईनं आपण जर निरीक्षण करत गेलो, सहज गतीनं निरीक्षण करायचं म्हणजे एखादं झाड दि दिसलं म्हणजे त्या ठिकाणी एक घंटा उभं राहून त्याचं निरीक्षण करायचं. मी या भागामध्ये या विषयावर नाही आहे बोलत की एका गोष्टीवरती तुम्ही वेळ खर्ची करा. वेगवेगळ्या गोष्टी सहज तुम्ही नजर फिरवता, त्यातून त्या निसटायला नको. त्या कुठेतरी बसल्यानंतर तुम्ही एका दोन किलोमीटरचा प्रवास केल्यानंतर एका ठिकाणी थांबल्यानंतर तुम्हाला ते जाणवायला पाहिजे की आपल्या नजरेत काय काय आलं आणि ते तुम्हाला आठवायला पाहिजे, मी या ठिकाणी हे पाहिलं, मी त्या ठिकाणी ते पाहिलं, या ठिकाणी या वाहनाचा कलर असा होता, त्या वाहनाची नंबर प्लेट या क्रमांकाची होती. इतकं तुमचं मन त्या गोष्टीशी एकरूप होतं, इतकी तुमची बुद्धी प्रगल्भ व्हायला लागते, मेंदू प्रगल्भ व्हायला लागतो आणि सहजतेनं तुमच्या दृष्टीनं, तुमच्या साह्यानं तुम्ही तुमच्या गोष्टी पादाक्रांत करायला लागता आणि जीवन त्या ठिकाणी उन्नत व्हायला लागतं. तर या भागामध्ये मला एवढं सांगावंसं वाटलं. हे विश्व चैतन्याचे या चॅनलला आपण नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, भेटूया पुढच्या भागामध्ये.